धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक 19 नागरी समस्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे तुळजापुर नाका धाराशिव येथे रास्ता रोको. धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील नागरी समस्या व असुविधेबाबत आज राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष बालाजी वगरे यांच्या नेतृत्वाखाली तुळजापुर नाका पोहनेर रोड येथे प्रभाग क्रमांक 19 मधील नागरिकांना सोबत घेऊन भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 19 मधील समस्या, रस्ते अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी, नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. परंतु प्रशासनाच्या वतीने अंमलबजावणी किंवा दखल न घेतल्यामुळे आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला. यावेळी नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी यांनी घटनास्थळी येऊन प्रभाग क्रमांक 19 मधील नागरिक समस्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.
मी बालाजी वगैरे, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा अध्यक्ष. आज प्रभाग क्रमांक 19मध्ये आज आम्ही गेल्या 9/3 9/10/2023 रोजी नगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की प्रभाग क्रमांक 19मध्ये जवळजवळ आज 10 ते 15 वर्ष झालं कुठल्याही विकास कामं झाले नाहीत, पण नालीचेही प्रश्न गंभीर झालेले होते. मग त्या संदर्भात आमच्या निवेदनाची प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नव्हती, म्हणून आम्ही 11/12/2023 रोजी एक निवेदन देऊन कलेक्टर साहेबाला सांगितलं होतं की येणाऱ्या आज 19 तारखे रोजी आम्ही नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात रस्ता रोको हे आंदोलन आयोजित केलेलं होतं. तरी आज नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी आले असता त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन येणाऱ्या 15 ते 20 दिवसात हे सर्व विषय मार्गी लावतो. जर आमचे जर येणाऱ्या 15 ते 20 दिवसात विषय जर मार्गी नाही लागले तर एक महिन्याच्या नंतर आम्ही नगरपालिका एक दिवसासाठी बंद करण्यात येईल.
नमस्कार, मी सचिन देवकते, राष्ट्रीय समाज पक्ष तालुका अध्यक्ष धाराशिव. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने शहरातील प्रभाग क्रमांक 19 येथील गेल्या 10-15 वर्षापासून कुठलीही विकास कामे झालेली नाहीत. या सर्व अडचणी घेऊन गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षातर्फे नगरपालिकेतील CO madam यांना एक निवेदन दिले होते, परंतु या निवेदनाची कुठलीही दखल नगर प्रशासनाकडून घेतली गेली नाही. त्यामुळे आम्ही परत एक 2-4 दिवसापूर्वी एक त्यांना निवेदन दिले की आम्ही प्रभाग क्रमांक 19मधील नागरिक घेऊन रस्त्यावरती उतरून रस्ता रोको करण्यात येईल, परंतु तरी पण या प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. आम्ही सर्व नागरिक घेऊन राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आज तुळजापूर नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
त्या आंदोलनाच्या नंतर तात्काळ त्यांना जाग आली व नगरपालिका प्रशासनाचे दोन प्रमुख अधिकारी इथे येऊन त्यांनी सर्व वार्डाची पाहणी करून लवकरात लवकर एक महिन्याच्या आत ही सर्व विकास कामे आम्ही मार्गी लावू असे लेखी आश्वासन आम्हाला दिल्यामुळे आजचे रास्ता रोको आम्ही स्थगित केलेले आहे. परंतु मी नगर प्रशासनाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने इशारा देतो की जर तुम्ही एक महिन्याच्या आत ही सर्व कामे जर मार्गी नाही लावली तर राष्ट्रीय समाज पक्षातर्फे नगरपालिका पालिकेवरती आम्ही राष्ट्रीय समाज पक्षातर्फे भव्य मोर्चाचं असं आयोजन करून तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, धन्यवाद.